भानुश्री हॉस्पिटलचे स्थलांतर व बाराव्या वर्षात यशस्वी पदार्पण तसेच सांची दातांचा दवाखान्याचा भव्य शुभारंभ सोहळा थाटात साजरा. दसरा व विजयादशमीच्या शुभमुहूर्तावर दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी भानुश्री हॉस्पिटलचे स्थलांतर व बाराव्या वर्षात यशस्वी पदार्पण तसेच सांची दातांचा दवाखान्याचा भव्य शुभारंभ सोहळा सिद्धांत नगर, शगुन स्क्वेअरच्या बाजूला, भवितव्य नगर पाटीसमोर, मालेगाव रोड, नांदेड या ठिकाणी दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या थाटात साजरा करण्यात आला. भानुश्री हॉस्पिटल हे गेल्या अकरा वर्षांपासून रुग्णांसाठी अविरत सेवा बजावत असून आता यावर्षी बाराव्या वर्षांमध्ये यशस्वी पदार्पण केले आहे. भानुश्री हॉस्पिटल व सांची दातांचा दवाखाना या ठिकाणी डॉक्टर सूरजसिंग हजारी, डॉक्टर रोशनी हजारी, डॉक्टर सांची खरे हे डॉक्टर सेवा देत असून मुकुंद डहाळे, योगेश्वरी क्लिनिकल लॅबोरेटरी, अमरसिंह चौहान, श्री अमरनाथ मेडिकल यांच्यासह इतर स्टाफ या ठिकाणी उपलब्ध असून सुसज्ज जागेमध्ये रुग्णांना एकाच ठिकाणी आरोग्याशी निगडीत सर्वच सुविधा मिळणार असून रुग्णांनी भानुश्री हॉस्पिटल व सांची दातांच्या दवाखान्याला एक वेळ अवश्य भेट देण्याचे आवाहन भानुश्री हॉस्पिटल व सांची हॉस्पिटल यांच्या वतीने करण्यात आले आहे. या स्थलांतर व यशस्वी पदार्पण तसेच सांची हॉस्पिटलच्या भव्य शुभारंभावेळी भानुश्री हॉस्पिटल येथील डॉक्टर व इतर स्टाफ मंडळींचे मित्रमंडळी, नातेवाईक यांनी यावेळी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. पाहूया याविषयीचा विशेष वृत्तांत.
नमस्कार, मी डॉक्टर सूरजसिंग हजारी. मागील अकरा वर्षापासून मी आपल्या सेवेमध्ये आ- आहे इथं आणि नवीनमध्ये या नवीन वास्तूमध्ये आता हे बाराव्या वर्षी विजयादशमीच्या मुहूर्तावर मी शिफ्ट झालेलो, स्थलांतरित झालेलो आहे. मागील अनेक वर्षापासून मी सेवाभावी स विचाराने गरीब रुग्णांचा कमी खर्चामध्ये, अत्यंत कमी माफक द दरामध्ये सेवा सुविधा रुग्णांच्या दिलेल्या आहे. त्याच्यामध्ये ॲडमिटची सुविधा असो की ओ पी डीची असो, कमीत कमी पैशामध्ये गरजू रुग्णांना किंवा प्रत्येक पेशंटना चांगल्यात चांगल्या प्रकारे उपचार भेटावं या पद्धतीनं मी सेवा इथं सेवाभावाने काम करीत आहे. त्यासोबत माझी पत्नी आता जॉईन झालेली आहे. त्याचा होमिओपॅथीचा म चिकित्सा ट्रीटमेंट आहे आपल्याकडे, ते पण अवेलेबल आहे. आत्ता या नवीन दवाखान्यामध्ये आयुर्वेदिक, ॲलोपॅथी आणि होमिओपॅथी अशा तिन्ही पॅथीच्या पद्धतीचं ट्रीटमेंट अवेलेबल आहे आणि त्यासोबतच आपल्याकडे डे केअरची सुविधा पण आहे. कोणत्याही प्रकारचा ॲडमिट पेशंट असेल किती किंवा किती कि कितीही क्रिटिकल असेल तर आपण डे केअरमध्येच या सगळ्या गोष्टी मॅनेज करू शकतो. नवीन जागेवर सगळ्या प्रकारचे सुसज्ज पॅथॉलॉजी लॅब पण अवेलेबल आहे. मेडिकलमध्ये सगळ्या प्रकारचे मेडिसिन, किती एमर्जन्सी मेडिसिन असो, अवेलेबल आहेत. सोबत डेंटल क्लिनिक पण आपल्याकडे अटॅच झालेलं आहे. अशा नवीन पूर्ण आपण इथं स्थलांतरित झालेलो आहे.
किती डॉक्टरांची टीम आहे आपल्याकडे?
आपल्याकडे पूर्ण अजून तीन डॉक्टरची आहे. पुन्हा भविष्यामध्ये अजून व्हिजिटर डॉक्टर अटॅच होणार आहे, जे की औरंगाबाद किंवा हैदराबादवरून येणार आहेत डॉक्टर्स.
आपले स्थलांतर सोहळ्याचा ॲड्रेस सांगा, जेणेकरून की जे आपले रुग्ण आहेत त्यांना सोयीचं होईल.
नवीन पत्ता आता आहे हे सिद्धांत नगर, मालेगाव रोड, भवितव्य नगर पाटीच्या समोर, शगुन स्क्वेअरच्या बाजूला, नांदेड, मालेगाव रोड.
नमस्कार, अ, माझं नाव डॉक्टर सांची सचिन खरे. आमचा सांची दातांचा दवाखाना याचा शुभारंभ आजच झालेला आहे आणि आमच्याकडे सर्व अ, दाताच्या सोयी, ट्रीटमेंट उपलब्ध आहेत. त्यामध्ये तुम्ही रूट कनाल आणि अ, दातांना पिन बसवणे, दात साफ करणे, लहान मुलांच्या दातांवरील उपचार, वृद्ध दातांची काळजी, हिरड्यांच्या शस्त्रक्रिया, इम्प्लांट आणि अशा बऱ्याचशा गोष्टी उपलब्ध आहेत. याचा या सोयींचा तुम्ही लाभ घेऊ शकता.
लहान बालकं असतील किंवा ज्येष्ठ नागरिक असतील, यांना <clears throat> दातांच्या ज्या समस्या समस्या आहेत त्या अधिक उद्भवतात. त्या अनुषंगाने काय काळजी घ्यायला पाहिजे?
त्या अनुषंगाने तुम्ही ही काळजी घेऊ शकता की प्रत्येक जेवणानंतर चूळ भरणे किंवा साखरयुक्त पदार्थ कमी खाणे, कोल्ड्रिंक्स वगैरे कमी पिणे आणि रोज दोन वेळा दात ब्रशनी स्वच्छ करणे, फ्लोराईड टूथपेस्टनी आणि फ्लॉसिंग वगैरे करणे. ह्या काळजी तुम्ही नियमित तुमच्या दैनंदिन जीवनात घेऊ शकता. हां, आमचा पत्ता हा सांची दातांचा दवाखाना, शॉप नंबर आठ, शगुन स्क्वेअरच्या बाजूला, सिद्धांत नगर, मालेगाव रोड, नांदेड.
डॉक्टर सूरज सिंग हजारी हे माझे जवळपास पाठीमागून दहा वर्षापासून मित्र आहेत, परत डॉक्टर आहेत की माझी ट्रीटमेंट बऱ्याचशा वेळेस त्यांच्याकडे चालते की रुग्णांना कुठलाही अनावश्यक खर्च जो लागतो तो डॉक्टरांकडून टाळला जात नाही नांदेडमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये. पण डॉक्टर सूरज सिंग हजारी हे डॉक्टर जरी म्हणजे एखादा पेशंटची इच्छा असेल की मला ब्लड चेक करायचं आहे तरी सूरज सिंग हजारी म्हणतात की तुम्हाला काही आवश्यकता नाही. त्याच्यामुळे त्यांनी ह्या दहा वर्षामध्ये चांगल्या प्रकारे नावलौकिक कमवलेलं आहे आणि कोविडमध्ये तर त्यांचं बरंचसं एकदम चांगल्या प्रकारे काम त्यांचं उभं राहिलेलं आहे. आणि त्यामध्ये आता त्यांनी अकराव्या वर्षात स म्हणजे एक्सटेंड केलं, हॉस्पिटल मोठ्या प्रमाणात झाले, वेगवेगळे डॉक्टर्स जॉईन झालेत त्यांना, महाराष्ट्रातील नामांकित डॉक्टर्स, आयुर्वेदिक डॉक्टरसुद्धा त्यांच्यासोबत जॉईन झालेले आहेत. त्यामुळे त्यांच्या ह्या नवीन पुढच्या प्रवासासाठी मी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.